4 दिवसाचा प्रोग्राम आम्ही प्लॅन करतो. 4 दिवसाचा प्रोग्राम म्हणजे महात्मा फुलेंच्या जन्म दिवसापासून तर पुढे.
बाबासाहेबांची आज जयंती आहे, तिथे वाशी इथे जल्लोषाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. काय आहे सांगा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समिती या समितीचे हे पहिलेच वर्ष आहे. बरेच वर्षापासून समाजामध्ये एक भावना होती की शहराच्या एका मध्यवर्ती ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाजसमावेशक अशी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती घेतली पाहिजे, तिथे सर्वांनी जमलं पाहिजे. तळागाळातल्या अशा लोकांना ज्यांना कुठे जाऊन आपली भावना व्यक्त करतात त्यांना एक मध्यवर्ती ठिकाण असावं आणि ह्याच गोष्टीचा विचार करून आमच्या या सामाजिक संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामधून आम्हाला समाज बांधवांना असाच संदेश द्यायचा आहे की आपण एकत्र येऊन महामानवाला वंदन केले पाहिजे. या समितीच्या अनुषंगाने आम्ही 2 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला, ज्यामध्ये काल भव्य जल्लोष येथे करण्यात आला, आतिषबाजी करण्यात आली. भरपूर मान्यवरांनी तसंच दिग्गज काही नेत्यांनी या कार्यक्रमाला भेट दिली आणि आमच्या या कार्यक्रमामध्ये स्थानिक नेते, इथले प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला खूप मोलाची मदत केली.
तुमचं नाव?
माझं नाव विनोद इंगळे, मी या समितीचा सचिव आहे.
बरं आहे का?
अरे खूप
बाबासाहेबांची जयंती इथे कार्यक्रम ठेवण्यात आलेला जल्लोषाचा, काय सांगा?
आज विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती आहे. मी असं सांगू इच्छितो की आज विनोद इंगळे साहेब यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समितीचे ते सचिव आहेत, ते आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ही जयंती वाशी म्हणजे नवी मुंबईचे हार्ट एक हृदय असल्यास अशा ठिकाणी हे भारताचं संविधान संसद भवन त्याची प्रतिकृती बनवून आपल्याला इथं हुबेहूब प्रतिकृती करून एक नौजवान व्यक्तींना, मुलांना एक प्रेरणा देण्यासारखं इथं ते देखावा सादर केलेले आहेत आणि ते देखावा बघण्यासाठी भरपूर लोकांची उपस्थिती इथे जाणवत आहे. संध्याकाळी ते भीमगीताचा कार्यक्रम आयोजन केलेले आहेत आणि मोठमोठे मान्यवर इथं उपस्थिती दर्शवत आहेत. तरी मी हे देखावा त्यांनी एक खूप सुंदर आकर्षक देखावा सादर केल्याबद्दल मी त्यांच्या प्रतिष्ठानचे मी धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारी मानतो. मी सर्वांना या गोष्टीचं शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
तुमचं नाव?
माझं नाव गौतम सूर्यवंशी.